बातमी भंडाऱ्यामधून आहे. भंडाऱ्यामध्ये शेतकऱ्यांनी फलकबाजी केलेली आहे. बहीण लाडकी झाली, शेतकरी का परका झाला असा सवाल या फलकाच्या माध्यमातून केला जातोय. शेती पाण्याखाली गेल्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. भंडारा जिल्ह्यामध्ये एकोणीस ते एकोणतीस जुलै या कालावधीमध्ये अतिवृष्टी झाली होती. त्यामुळे खरीप हंगामांतर्गत लागवड केलेल्या शेती पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. पिकं पाण्याखाली गेलेली आहेत, त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे.
अचानक आलेल्या अतिवृष्टीच्या पावसामुळे संपूर्ण लाखांदूर तालुक्यातील शेती ही पाण्याखाली जाऊन संपूर्ण शेतीचं शंभर टक्के नुकसान झालं आहे. स- लाखांदूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी भात शेतीवर पीक कर्ज काढून शेतात भाताची लागवड केली होती आणि अचानक आलेल्या अतिवृष्टीच्या पावसामुळे संपूर्ण शंभर टक्के ही पीक हा पाण्याखाली गेला आणि खराब झाला. तरी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना माझी अशी विनंती आहे की ज्याप्रमाणे तुम्हाला बहीणही लाडकी झाली आणि भाऊही लाडका झाला, पण नुकसान भरपाईच्या वेळेस मात्र माझ्या शेतकऱ्याला परका करू नका आणि प्रत्येक शेतकऱ्याला एका एकरामागे पन्नास हजार रुपयाची मदत आणि शेतकऱ्यावरील कर्ज माफ करा, अशी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे यांना माझी नम्र विनंती आहे.